आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी हेमांगी कुलकर्णी. वर्धा जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी दिलेल्या प्रभाग रचना कार्यक्रमानुसार अंतिम प्रभाग रचनेस विभागीय आयुक्त यांनी मान्यता दिली आहे. त्यानुसार अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. जिल्हा परिषद निवडणुकीची अंतिम प्रभाग रचना नागरिकांच्या अवलोकनासाठी जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, सर्व तहसील आणि पंचायत समिती कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर तसंच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे, असं उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक प्रभारी अधिकारी यांनी कळवलं आहे. सेवाग्राम विकास आराखड्याअंतर्गत करण्यात आलेल्या पवनार येथील धाम नदी परिसरातील कामांची दुरुस्ती करावी. पवनार इथं येणाऱ्या पर्यटकांना सोयीसुविधा निर्माण करून देण्यासाठी झालेल्या कामांची दुरुस्ती करण्यासोबतच विद्युतीकरणाची कामं तात्काळ करावी, अशा सूचना पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केल्या. जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी सेवाग्राम विकास आराखड्याअंतर्गत पवनार येथील धाम नदी काठावर करण्यात आलेल्या कामांची पाहणी केली. यावेळी त्यांनी सूचना केल्या. सेलू आणि वर्धा तालुक्यातील काही भागात दिनांक अठरा ऑगस्ट रोजी अतिवृष्टी झाल्यानं शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं आणि घरांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. नुकसानग्रस्त सेलू तालुक्यातील मदनी गावातील शेतकऱ्यांच्या शेतात नदीचं पाणी साचून झालेल्या नुकसानीची तसंच वर्धा तालुक्यातील आंजी येथील गावात नदीला पूर आल्यामुळे गावातील घरांच्या झालेल्या नुकसानीची पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी पाहणी केली. ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक यांनी एकत्रितरित्या पंचनामे करून तत्काळ प्रस्ताव सादर करावे, अशा सूचना यावेळी त्यांनी केल्या. पोळा सणाला राज्याच्या संस्कृतीमध्ये विशेष महत्त्व आहे. सिंदी येथील तान्ह्या पोळ्याला फार जुनी परंपरा आहे. पोळ्याच्या निमित्तानं जिल्ह्यातीलच नव्हे तर जिल्ह्याबाहेरील लोकसुद्धा पोळा बघण्यासाठी येतात. दरवर्षी मोठ्या उत्साहात सिंदी इथं तान्हा पोळा आयोजित केला जातो. यातून पारंपरिक सणाबद्दल असलेलं प्रेम दिसून येतं, असं प्रतिपादन पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केलं. नगर परिषद सिंदीच्या वतीनं तान्हा पोळ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, त्यावेळी ते बोलत होते. वनमहोत्सवानिमित्त सामाजिक वनीकरण परिक्षेत्र वर्धा अंतर्गत असलेल्या ग्रामपंचायत सालोड हिरापूर येथील ऑक्सिजन पार्क भाग दोन इथं नेहरू विद्यालय सालोड येथील हरित सेनेच्या विद्यार्थ्यांच्या सहभागानं एक हजार दोनशे वृक्षांची लागवड करण्यात आली. वृक्षारोपण कार्यक्रमाचे उद्घाटन सामाजिक वनीकरणचे सहाय्यक वनसंरक्षक अनिता तेलंग यांच्या हस्ते करण्यात आले. या वृक्षदिंडीत मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. यावेळी विद्यार्थ्यांना मान्यवरांनी वृक्षारोपणाचं महत्त्व समजावून सांगितलं. कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी सामाजिक वनीकरणचे परिक्षेत्र अधिकारी तसंच ऑक्सिजन पार्कचे समन्वयक योगेश रोडे यांनी मोलाचे योगदान दिलं.
इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना शासकीय वसतिगृह प्रवेशासाठी आणि वसतिगृह योजनेतून वंचित असलेल्या विद्यार्थ्यांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना सुरू करण्यात आली आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज सादर करण्याकरिता सत्तावीस ऑगस्ट अर्थात उद्यापर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. वर्धा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या नेतृत्वात कृषी विभागाच्या भरारी पथकानं केलेल्या कार्यवाहीत कृषी केंद्रातील पॉस मशीन आणि प्रत्यक्ष साठा यात तफावत आढळून आल्यानं सतरा कृषी केंद्राचे परवाने निलंबित करण्यात आले आहे. तालुका गुणनियंत्रण निरीक्षक आणि जिल्हा भरारी पथकामार्फत तपासणीत आढळून आलेल्या अनियमिततेबाबत परवाना अधिकारी तथा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्याकडे सुनावणी घेण्यात येऊन पंधरा कृषी सेवा केंद्राचे रासायनिक खत आणि दोन बियाणे विक्री परवाने निलंबित करण्यात आले. त्याचबरोबर अकरा कृषी सेवा केंद्रांना सक्त ताकीद देण्यात आल्या. आत्ताच आपण ऐकलात वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी हेमांगी कुलकर्णी.